आपली
काय नाही, आम्ही इथं गाठीभेटी दौरा आणखीन सुरू नाही.
बरोबर.
यावेळेस समाजाच्या मराठा सेवकांच्याच हानीवरती दौरा. तब्येतीच्या कारणानं मला जास्त वेदना असल्यामुळे फिरणं नाही होत. आता त्या विषयात नाही, परंतु मी या परभणीच्या
हो ना सुदर्शन, थोडं मागे सरक ना.
यांची भेट घेण्यासाठी इथं आलो होतो. ही खूप घटना अमानुषपणे मारहाण करून पोलिसांकडून त्याचा जीव घेण्यात आला असं कुटुंबाचं म्हणणं आहे. ही मात्र राज्याला शोभणारी गोष्ट नाही. जर कुटुंब सांगतंय की मारहाणीनं मृत्यू झालाय, तशा पद्धतीचे रिपोर्ट पण आहे. आणि मग तसं जर असताना जर पोलिसांना मुख्यमंत्री पाठीशी घालत असेल तर ही चांगली बाब नाही. ही मुख्यमंत्र्यांसाठी किंवा राज्यासाठी चांगली बाब. जे झालं असेल, काय झालं असेल त्या विषयापेक्षा आज जर तुमचे पोलीसच लोकांना मारून टाकत असेल तर तुम्ही त्यांना पाठीशी नाही घातला पाहिजे. त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्या जेवढ्या मागण्या त्या सगळ्या मागण्यांना न्याय मिळाला.
15 दिवस उलटून गेलेत आता, जवळपास 15 दिवसानंतरही फक्त एका पोलीस निरीक्षकाला निलंबित केलंय आणि मदत जी जाहीर केली ती सुद्धा अत्यंत 10 लाख आणि 5 लाखांची मदत आहे. काय वाटतं, शासन न्याय देण्यासाठी असमर्थ ठरते?
हे बघा, मुख्यमंत्र्यांनी ना सरळच तुम्ही जर पालकत्व स्वीकारलं तर तुम्हाला त्या कुटुंबाला न्याय द्यावा लागणार आहे. त्यांच्या सगळ्या मागण्या जी तुम्हाला मान्य करावं लागणार आणि आम्ही त्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत त्यांच्यासोबत. कारण जर पोलीस माणसाला मारूनच टाकायला लागले तर हे तुमच्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री म्हणून एक लाजीरवाणी गोष्ट. आता तुम्ही कोणाला पाठीशी घालावं कोणाला नाही घालावं हे तरी तुम्हाला कळायला पाहिजे, कारण पालक तुम्ही.
तुमचे झाले ना 1 to 1 बरं, आम्हाला बाईट तरी घेऊ द्या ना हो.
बोल भाऊ बोल, चल
आता जरी तिथं काही नुकसानी पण
चुका ना.
बोल, चल विचार ना प्रश्न.
झाल्या पण सरकारने दिल्या पाहिजे त्यांना, कारण
हा,
विचारावं ना इथं बाईट करावं का विचारा.
आणि ह्या कुटुंबाचं तर एवढं नुकसान झालं, एवढी हानी झाली, अरे बाप, ते सांगताना अंगावर काटे येते, त्याला
विशाल आवाज आहे का रे तुला?
पहिला क्वेश्चन गेलाय माझ्या स्टार्टिंग स्टार्टिंग आहे माझ्या.
त्याच्या अंगावरची वळ बघितली, भयंकर परिस्थिती केली. जर पोलीसच आता खून करायला लागले,
राहुल गांधी येऊन गेले, शरद पवार येऊन गेले, अजित पवार सोडलं तर दुसरं सत्ताधारी कुणी आलेलं नाही की ज्यांच्याकडून न्याय मिळेल असं.
टच करा नाही का पाटलाच्या तोंडावर टच करा.
एसटी लागली नसेल, वाहन नसेल लागलं त्यांना, गरीब माणसं आहेत ती, येताना यायचं गरीबाच्या घरी यायला त्यांना वेळ लागतो, कारण इथं परभणीपर्यंत एसट्या बंद आहेत ना, 7-8-10 वर्ष झाले एसट्या लागत नाहीत मंत्रालय इकडे यायला, कारण गरीबाची गरज नाही, गरीबाची फक्त मतदानापुरती गरज आहे, मधल्या काळात नाही. पण यापेक्षाही मी आज जाहीरपणानं मुख्यमंत्र्याला विनंतीपूर्वक सांगतो की ह्या कुटुंबावरती खूप आघात झाला आणि पोलिसांनी इतकी मारहाण केली की त्याचा जीव त्याच्यात गेला. आणि जर पोलीस जीव घेणार असले तर पोलिसांना तुम्ही सोडला नाही पाहिजे, सगळेचे सगळेमध्ये टाकल्या पाहिजे, याचा छडा लावला पाहिजे. त्यांच्या सगळ्या मागण्या त्यांनी मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्या पाहिजे. तुम्हाला तपासात जर तुम्हाला वाटतंय त्याचा अटॅकनं मृत्यू झाला तर हे शक्य नाही, कारण ते सांगतात की रिपोर्ट आहे मारहाणीचा, हे अवघड आहे मुख्यमंत्र्यांसाठी.
ए विचार पटकन, काय विचारायचं विचार पटकन.
मुख्यमंत्र्यांचे शब्द त्यांच्यासाठी घातक आहे.
बीडचं हे आपण बघितलं
भेटले तुम्ही, प्रदीर्घ चर्चा झाली त्यांची कुटुंबियांची, आई आणि भावांचा नेमकं काय आक्षेप होतो एकूणच सरकार आणि घटनेबद्दल?
त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार म्हणतंय अटॅकमध्ये आणि आमचं म्हणणं आहे की आमच्याकडे रिपोर्ट की त्यांचा मारहाणी झाला. आणि ते वळं सांगतात ना, पण ते इतके वळ आहेत त्या अंगावर त्यांच्या. त्याच्यातलं एक लय भयानक सांगितलं त्यांनी की ज्यावेळेस ते पोरं पाणी आणि जेवण मागायचे त्या पोलीस स्टेशनला, त्यावेळेस पोलीस म्हणायचे कोणाकोणाला भूक लागली, आणि मग ज्याला भूक लागली म्हणून ते वर हात करून त्याला बाजूला घ्यायचे आणि मग त्याला मारायचे, आणि इतकं मारायचे आणि मग ते आरडून ओरडून पोरांचं झाल्याच्या नंतर मग म्हणायचे भरला का पोट तुझा आता. म्हणजे मुख्यमंत्री साहेब, ही घटना भयंकर आहे बरं, तुम्ही याच्यावर लक्ष घाला, ते कोण होते काय होते, कारण कुटुंब सांगतायत म्हणजे ते जात म्हणून एखाद्या वेळेस नाही सांगत, तर त्यांच्या काळजाचा तुकडा गेला, त्यांचा आज लेकरू गेलं म्हणून सांगताय. जरा ही गोष्ट गांभीर्यानं घ्या, ह्या ज्या गोष्टी घडल्यात या गोष्टीबद्दल गांभीर्यानं घ्या.
तुम्ही म्हणले शेवटपर्यंत कुटुंबियांच्या सोबत असणार आहे.
मी तर गोरगरीब राज्यातल्या सगळ्यासोबतच राहणार सुद्धा.
पाटील, बीडची घटना जर बघितली तर बीडला सुद्धा अजूनही आरोपी अटकेत व्हायचे आहेत. तिथली कारवाई आणि इथली कारवाई जर बघितलं तर पोलीस प्रशासन आणि गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री लक्ष खरंच देत आहेत का असं वाटतंय का?
लक्ष दिलं असतं तर आतापर्यंत आरोपी आले ते चिलट चालतंय हो, हे यांना कोण विचारतंय, चिमूट भर नाहीत ते. तपास जर जनतेने हातात घेतला ना, मग मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला कळण काय खासतं असतं. ती वेळ येऊ देऊ नका, कारण मस्साजोगचे संतोष भैयाचे तुम्हाला नुसते कॉल डिटेल घ्यायला कोणी कोणाला मारहाण करताना दाखवले, कोणा कोणाला पाठिंबा दिलाय, कोणी कोणाला त्याच्यात संरक्षण दिलंय, कोणत्या मंत्र्यांनी, कोणत्या आमदारानं, कोणत्या खासदारानं दिलंय, कोणी कोणी काय पाठबळ दिलंय, हे सापडायला 20-20 दिवस लागतात. काय 20-20 दिवस लागतात तुम्हाला? आणि काय त्या कुटुंबाची मागणी ना दनादन करून टाकायची, का करत नाहीत? नाही, त्याचं फळ यांना भोगावं लागणार त्या त्या सुट्टीनं. आणि कोणाचा बाप येऊ दे, ते मॅटर दबून देत नसतो मी, ते पूर्ण बाहेर काढणार टोटल. जेवढे जेवढे त्याच्यात सापडणार, तुमच्या जर चौकशीत तुम्हाला सापडले नाही किंवा तुम्ही सापडलेले असून जर सोडले, बंदोबस्त मराठी करणार.
पाटील, या.
पाटील साहेब, तुम्ही सतत हे म्हणताय की तपास जनतेने जर घेतला तर यांना अवघड जाईल. तुम्हाला असं वाटतंय की हे जर नाही झालं तर जनतेचा उद्रेक होईल?
मी आता काय म्हणत नाही, पण एवढंच सांगतो, तुम्हाला तपास लागत नसला तर जनता तपास लावणार. शेवटी बाबा माराव कसं याला सुद्धा खूप किंमत, त्याच्या अंगात सुद्धा बघू वाटत नाही. संतोष भैयांचं भयंकर आहे, इतका निर्गुणपणे खून या राज्यात आणि देशात पहिल्यांदा झाला, त्याच्यामुळे सुट्टी आहे. तुम्हाला आरोपी सापडत नाही, अरे चिलट ते तुम्हाला सापडणार काय, मग जनता सापडी. तपास जनतेला घ्यावा लागणार. मी मग जे बोलतो ते करत असतो, मी सुट्टी देत नाही.
बोला. चलो.
कारण जर तुम्ही सहज लोकांचे जीव घेत असलाल, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून सहज, तरच तुम्ही जीव घेणार, कुठं पैसे देणार किंवा कुठं नोकऱ्या देणार. जीव गेला न्याय नाही मिळणार कधीच, ते आरोपी अटक नाही होणार. ज्यांच्या ज्यांच्यावरची नावं घेतले जाहीरपणानं कुटुंबानं ते तर मधीच पाहिजे. मग ते कोणी पण असू दे, कोणत्याही पदावर असू दे, शासनाच्या पदावर असू दे किंवा तो मंत्र्याच्या पदावर असू दे किंवा तो सरकारमध्ये असू दे, नाही तो कुठं असू दे, तो गेलाच पाहिजे. हे मुख्यमंत्र्याचं काम आहे. नाही गेलं तर याचा परिणाम तुम्हाला राज्यात भोगावा लागणार आहे. मी तर सोडणारच नाही.
दादा, कोण वाचवते बीडच्या आरोपींना असं तुम्हाला वाटतंय?
28 तारखेचं
आता सरकारच म्हणायला लागेल ना वाचवतंय.
सरकारमधला कोण वाचवते असं वाटतंय?
अरे सरकारमधले वाचत म्हणजे सरकारच सगळं त्यांचंच आहे, सरकारच त्यांचं आहे. दादा जर तुम्हाला साधे कॉल डिटेल निघत नसले, साधे कॉल डिटेल जर तुम्हाला निघत नसले, संतोष भाई यांचे कोणी कोणाला मारलं, कोणी कोणाला फोन करून सांगितलं, नंतर पोलिसांना सोडून द्यायचं सांगितलं, हे जे प्रकरण आहेत आता उघडे पडलेत आणि आता तर इतके पडायला लागलेत की ज्यांच्या ज्यांच्यावर 10-15 वर्ष 20 वर्षापूर्वी अन्याय झाला होता ते सगळे बाहेर निघायला लागले. कोणाचा खून झालेला आहे, कोणावर 307 झालेली, कोणाच्या ॲट्रॉसिट्या दाबलेल्या आहेत तिथल्या, कोणावरती बळच करायला लावलेले आहेत त्यांनी, म्हणजे हे प्रकरण सगळे बाहेर निघाले. कोणाकोणावर किती अन्याय झाला, कोणाचे पैसे दाबले, कोणाचे जमिनी दाबल्या, कोणाचे प्लॉट दाबले, हे सगळं बाहेर निघायला लागलं. लोक स्वतःहून आता बाहेर पडले. आणि समाज लोकांनाही सांगतो, तुम्ही कोणत्या जातीचे असाल, जे जे मॅटर झालेत ना त्या जिल्ह्यात बाहेर निघा, सांगा SPना, त्यांना येऊन सांगा असे असे झालेले, कसं काय कारवाई होत नाही बघू. आणि त्यांना मुख्यमंत्र्यांना पुन्हा पुन्हा सांगतो, ते आरोपी तातडीने डांबा, त्यांना एकालाही सोडू नका. ज्या ज्या मागण्या आहेत, जे त्याच्यात सापडते, जे पाठीमाग घालतील, कोण आमदार भीमदार मंत्री फंत्री त्याच्यात असत, सगळे घाला.
दादा, सुरेश धस सातत्यानं हा मुद्दा रेटून धरतायत, विधिमंडळात असो किंवा बाहेर सातत्यानं ते पाठपुरावा करतायत, कसं पाहतात त्याच्याकडे?
तिथं समाजाचा, तिथं राजकारणाचा काय विषय, त्याच्यात राजकारणाचा विषय नाही.
थांबायचं नाही, थांबायचं नाही. चल, हां, चला चला, हां,
एक लेकरू गेलं, त्याचा आवाज उठवण्याचं काम जर कोणी करत असेल त्याच्या मागं महाराष्ट्रातली जनता उभा राहणार. तो कोणत्या पक्षाचा असू द्या नाही तर कोणाचा असू द्या, त्याशी देणं घेणं नाही. आणि 28 तारखेला मोर्चा आहे, त्याच्या सुद्धा कोणी राजकारण नाही आणायचं कोणीच.
चला चला, हां.
विषय साहेब बाजूला घ्या.
कारण संतोष भैया देशमुखांच्या मुलीनं आव्हान केलं, माझ्या बापाला न्याय देण्यासाठी सगळेजण 28 तारखेच्या मोर्चात सहभागी व्हा. किंवा जनतेच्या वतीनं मोर्चा आहे बीड जिल्ह्यातल्या सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी झालं पाहिजे.
पाटील,
मग त्याचं राजकारण नको बघा, कोणाला निमंत्रण दिलं नसलं तरी नका बघू, कोणी म्हणू नका मी या पक्षाचा कसा आहे, मी सत्ताधाऱ्याचा आहे, मी कसा जाऊ. एका लेकीनं हाक दिली, त्या लेकीच्या हाकेला ओ देऊ. 28 तारखेला सगळ्यांनी सहभागी व्हा.
सूर्यवंशी कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही आणि बीडसारखा जर मोर्चा परभणीमध्ये निघाला तर मराठा समाजाला तुम्ही काय आवाहन करणार आहे?
हे बघा, आता मुख्यमंत्री या मागण्यावरती काय करतात, मी तर आज उद्या किंवा आजच गाडीत बसलो की बोलणार आहे, सरकार जे बोलतो का नाही ते मीडियाला सांगणार आहे. हा, पण मी हे आत्ताचं कथन सगळं अगोदर सरकारशी करणार, मला आधी त्यांच्याशी बोलून द्या, मग आपला दणका पुढं असतो.
परभणीच्या घटनेवर बोलणार तुम्ही मुख्यमंत्र्यांनी.
हा, मग का नाही बोलणार? आणि मग कोणाशी बोलायचं? तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्याशी बोलू का? मग हे काय आलं तिथे?
हे कशाला आहेत? हे काय नुसते खुर्चीवर बसायला येतो हे इमानाने हेलिकॉप्टरने हिंडायला.
कोणात राहिले काय आता?
हे प्रश्न गरिबाचे सोडावंच लागणार आहे.
नाही.
आणि त्यांना रोज जर जनतेच्या अंगावर घ्यायचा नसला, मग त्यात शेतकरी असेल, दीनदलित, गोरगरीब दलित बांधव असेल, त्याच्यात मुस्लिम असेल, त्यात वारकरी संप्रदाय असेल, त्यात हिंदू असेल, कोणी असो, गरिबाच्या मदतीला मनोज जरांगे जाणार, नाही सोडलं की घोडे लावणार. धन्यवाद.
मनोज दादा तुम आगे बढ़ो. ज्या काही कुणबीच्या नोंदी असतात ना, त्याची भेटी होत नाहीये.
बोलतो मी सरकारला सांगितलंय. हा, नाही, पैशाची मागणी केल्यावर तो वाजवलाच. मग ज्यांचे ज्यांच्या तक्रारी असेल त्यांनी आंतरवलीला फोन करून सांगा, त्याला लगेच कार्यक्रम लावायला लावतो, त्याला सुट्टी नाही. पण सरकारला मी सांगितलंय सुद्धा की तुम्ही ते शिंदे समितीला 1 वर्षाची मुदत वाढ द्या.